Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. साई संस्थांच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अठरा वर्षात तब्बल वीस हजार शंभर हृदयाच्या शस्त्रक्रिया यशस्वी पद्धतीनं पार पडल्यात. साईबाबांनी आपल्या हयातीत मानवसेवा हीच ईश्वर सेवा हा धर्म जोपासत अनेक दीनदुबळ्यांची सेवा केली. स्वतः साईबाबांनी त्यांच्या भक्तांवर उपचार करून त्यांची सेवा केली, तर अनेकांना दुर्धर आजारापासून मुक्तीही दिली. त्याचंच अनुकरण करत साई संस्थान रुग्णालय प्रशासन काम करतंय. ह्या रुग्णालयात अठरा वर्षांपासून आजपर्यंत झालेल्या ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी पद्धतीनं पार पाडल्याचा आनंदोत्सव साजरा केला गेला.
श्री साईबाबांनी आपल्या जीवन जीवनामध्ये अन्नदान आणि दवादानाचं मोठं काम केलं. बाबांचं हेच कार्य जे आहे श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली साईनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून दवादानाचं काम संस्थांनी सुरू केलं. दोन हजार सहापासून जे आहे साईबाबा हॉस्पिटल सुरू करण्यात आलं. हे हॉस्पिटल जे अद्ययावत आहे, या हॉस्पिटलमध्ये पंधरा मे दोन हजार सहा रोजी पहिली ओपन हार्ट सर्जरी झाली. अठरा वर्षामध्ये आत्तापर्यंत वीस हजार शंभर शस्त्रक्रिया ओपन हार्ट सर सर्जरी शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी सतरा हजार दोनशे शस्त्रक्रिया जे आहेत ते महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहेत. साईबाबा हॉस्पिटलमध्ये जे पेशंट येत असतात त्यापैकी बरेचसे पेशंट जे आहेत ते मराठवाडा आणि विदर्भातून येत असतात. गोरगरीब पेशंटवर दवादानाचं काम जे आहे ते हॉस्पिटलच्या माध्यमातून केलं जातं. साईबाबा हॉस्पिटलमध्ये दररोज जवळपास सातशेची ओ पी डी असते आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये जे आहे ते एक हजारच्या दरम्यान पेशंट जे आहे ते दररोज तपासले जातात. आणि या दोन्ही हॉस्पिटलमध्ये मागच्या वर्षी जवळपास पाच लाखाच्या वर पेशंटची जी आहे ती तपासणी करण्यात आलेली आहे आणि साडेबारा हजारच्या वर शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या या दोन्ही हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या आहेत. ओपन हार्ट सर्जरीमध्ये दोन हजार चौदा पंधरामध्ये सर्वाधिक म्हणजे सतराशे सोळा ओपन हार्ट सर्जरी झालेल्या होत्या. मागच्या वर्षीसुद्धा जे आहेत ते सहाशे नव्वद शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. कार्डिओलॉजीमध्ये अँजिओप्लास्टीचं युनिटसुद्धा जे आहे आमचं चांगल्या रीतीने कामकाज करतं. आतापर्यंत जे आहे दोन हजार सहापासून आत्तापर्यंत एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त शस्त्रक्रिया ज्या आहेत त्या कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये झालेल्या आहेत.
या उत्सवात साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, रुग्णालय प्रशासकीय अधिकारी शैलेश ओक, डॉक्टर प्रीतम वडगावे तसेच रुग्णालयातील डॉक्टर्स, सर्व रुग्णालय कर्मचारी यांची हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, शिर्डी. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.